नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धामोरी येथे भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचा समाजसेवा रत्न पुरस्काराने गौरव. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट, धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या पदाधिकाऱ्यांचा समाजसेवा रत्न पुरस्कार व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. हा सन्मान सोहळा रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धामोरी येथील हॉटेल न्यू सह्याद्री येथे पार पडला. या प्रसंगी फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टने गावच्या सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. ट्रस्टतर्फे श्री खंडेराव मंदिराचा जीर्णोद्धार तसेच नूतन प्रभू श्रीराम मंदिराचे भव्य बांधकाम करण्यात आले. त्याचप्रमाणे उत्पन्नवाढीच्या दृष्टिकोनातून श्री भैरवनाथ शॉपिंग सेंटरच्या तीन फेजमध्ये निर्माण करून अनेक बेरोजगार युवकांना व्यवसायासाठी गाळे उपलब्ध करून दिले आहेत. दरवर्षी श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाचे दहा दिवस भव्य आयोजन करण्यात येतं, ज्यामध्ये विद्युत रोषणाईसह विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन होतं. देवस्थानच्या मालकीच्या इनामी जमिनींचा पाच वर्षाच्या करारावर खुल्या लिलाव पद्धतीने व्यवहार करण्यात येतो. यामुळे ट्रस्टच्या उत्पन्नात वाढ होत आहे. श्रीराम मंदिराच्या बांधकामासाठी धामोरी व पंचक्रोशीतील उदार देणगीदारांनी मोठ्या प्रमाणात मदत केली. त्यांचे आभार मानून देवस्थान ट्रस्टने रुपये पाच हजारापेक्षा जास्त रकमेच्या देणगीदारांची नावे संगमरवरी कोनशिलेवर कोरून मंदिरात बसवली आहेत. ट्रस्टचा कारभार अत्यंत स्वच्छ, पारदर्शक व समाजहिताचा असल्याचे श्री सोनवणे यांनी नमूद केलं. या समाजोपयोगी कार्याबद्दल ट्रस्टचे अध्यक्ष श्री सतीश भाऊसाहेब भाकरे व सचिव श्री शिवाजी काशीनाथ वाघ यांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र आहेर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री राम घरत व महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष श्री रावसाहेब जगताप हे होते. यावेळी कोपरगाव तालुका अध्यक्ष श्री शिवाजीराजे दवंगे, तालुका उपाध्यक्ष श्री राजेंद्र बारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सेवादल कोपरगाव तालुका अध्यक्ष श्री गणेश पंडितराव जाधव, श्री महेश पंडितराव जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
हॉटेल न्यू सह्याद्रीचे मालक श्री महेश जाधव यांचा वाढदिवसानिमित्त श्री राजेंद्र आहेर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व फेडरेशनतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री राजेंद्र बारे यांनी विशेष परिश्रम घेतले.
सह्याद्री हॉटेलची चव संपूर्ण आपल्या पंचक्रोशीसह कोपरगाव तालुक्यानं चाखलेली आहे. अशा सह्याद्री हॉटेलचे मालक आमचे महेश भाऊ पंडितराव जाधव यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिवसाच्या निमित्ताने मी आनंद गणाविनाशी पांडुरंग परमात्मा तसेच शिर्डीचे साईबाबा यांच्या चरणाशी एकच प्रार्थना करेल की हा उद्योग व्यवसाय, हॉटेल व्यवसाय त्यांचा दिवसेगणिक वाढत राहू आणि त्यांच्या हातून वारकऱ्यांसह गोरगरिबांची, ज्यांना अन्न नाही, त्यांच्या पोटात भूक आहे, अशा भुकेल्यांची सेवा घडू आणि त्यांना उत्तम प्रकारचं आयुरारोग्य लाभू, हीच आमच्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब आणि ज्यांना ज्यांना शिवछत्री पुरस्कार शिवछत्रपती पुरस्कार मिळाला असे घरत साहेब आणि आमच्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं महेश भाऊंना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. हॅपी बर्थडे महेश भाऊ.
प्रतिनिधी श्री रावसाहेब जगताप, अहिल्यानगर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.